या निमित्तानं आपण कुंडलाभावावर प्रेम करणारे सगळे लोक आज उपस्थित राहिला, त्याबद्दल रेडे परिवाराच्या वतीनं मी सगळ्यांचे आभार मानतो की आपण भाऊंना मनात ठेवलं आणि भाऊंची आठवण करायचा दिवस आज आहे. त्या दिवसाच्या अनुषंगानुसार आपले नेते भैयासाहेब कुलकर्णी साहेब व सगळेच आज आपण भाऊंना विसरू शकत नाही. हे सगळं उभा केलं आणि ते उभा केलेल्यातनंच आज आपण हे बघतोय. त्यानंतर त्यांचा मुलगा राहुल आप्पा, आपण राहुल आप्पावर सगळ्यांना भाऊसारखाच विश्वास ठेवून, भाऊसारखी श्रद्धा ठेवून आपण आप्पाच्या मागे उभा राहिलो. त्याबद्दल मी सगळ्या नागरिकाचं अभिनंदन करावं असं वाटतं. का तर एखादा करता माणूस घरातला गेला तर त्याच्या मागचं सगळं पुसलं जातं, पण ते ना होता आपण आपाला पुढं करून नगरपंचायत असेल, सोसायटी असेल, बाकी सगळे इलेक्शन असतील आणि गावगाड्यातलं सगळं काम आज भाऊच्या मार्गदर्शनाखाली आपण त्यावेळी करत होतो. आणि आज भाऊंचं नाव घेऊन असं काही वाटत नाही, पण असंच पुढच्या वेळा आम्ही इंदुरेकर महाराजांकडे गेलतो, पण महाराजांची वर्ष वर्ष तारीख बुक असल्यामुळं आम्हाला तारीख मिळाली नाही. पण आत्ताच आम्ही आजच महाराजाला कॉन्टॅक्ट करून पुढच्या एकोणीस डिसेंबरला इंदुरीकरांचं कीर्तन घ्यायचं आहे आम्हाला इथं. का तर भाऊंचं बी स्वप्न होतं, पण त्यावेळेला बी आम्हाला तारीख मिळाली नाही आणि आत्ता बी तसंच झालं. पण ह्या वेळेला आम्ही ते सोडणार नाही. काही करून इंदुरेकर महाराजांचं पुढच्या वर्षी कीर्तन भाऊंच्या पुण्यतिथीनिमित्त, सहाव्या पुण्यतिथीनिमित्त होणार आहे आम्ही. आपण सगळ्यांना असंच भरभरून आप्पावर व आप्पाच्या सगळ्या सहकार्यावर प्रेम करावं एवढीच इच्छा व्यक्त करतो. आणि भाऊंना भाऊंच्या आठवणीबद्दल लय काय सांगण्यासारखं आहे. एक छोटंसं मी सांगेल, रावा बी आहे त्याला साक्षीदार. साहेब, मला मटेरियल घ्यायचं होतं, मी ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन गावात गेलो. रावाही सगळी बसली होती. रावा म्हणलं कुठं चाललाय चाचा? म्हणलं मटेरियल आणायला चाललोय अकलूजला. नाही म्हणले, भैयाच्या कारखान्यावर जाऊ आपण. तिथंच एक जामीनदार बोलवला, तिथंच पूर्तता केली आणि ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन आम्ही कारखान्यावर गेलो भैया. आणि त्या आम्हालाच अडीचशे रुपये भाडं द्यायचं होतं. माझ्याकडे हजार रुपयाची नोट होती. त्या हजार रुपयाची नोट कुठला भाऊ सुद्धा गाडीतनं खाली उतरले आणि तीन चार पानपट्टीवर जाऊन त्यांना ते अडीचशे रुपये सुट्टे करून ते आम्हाला दिले आणि राहिलेले म्हणजे मौला आपण जाता जाता जेवण करून जाऊ. असा जीवाचा जीवलग होता की त्यांना कधी लहान मोठं असं वाटलं नाही. तेवढीच आठवण मला भाऊची. राव खरं आहे की खोटं आहे? इतका प्रांजळ माणूस आज आपल्यातनं निघून गेला. त्याबद्दल फार आम्ही पाच वर्ष होऊन सुद्धा आम्हाला अजून आमचं दुःख निघायला तयार नाही. तर पुढच्या सहा सहाव्या पुण्यतिथीनिमित्त आपण इंदुरीकर महाराजांचं सगळ्यांना मिळ सगळ्याच्या वतीनं मिळून मोठा कार्यक्रम ठेवूया आपण. रवाला कुठायचं ना, हा, तर पुढच्या वेळे नक्कीच आपण इंदुरीकर महाराजांचं कीर्तन ठेवूया आणि भाऊंची पुण्यतिथी मोठ्या प्रमाणात साजरी करूया. एवढंच बोलतो मी थांबतो. यानंतर यानंतर एम डी साहेबांना दोन शब्द बोलावे.
मरावे परी कीर्तिरूपे उरावे या उक्तीप्रमाणे ज्या भाऊंनी आपला देह कित्येक वर्ष आपल्या या सर्वांच्या सेवेमध्ये झिजवला आणि खऱ्या अर्थानं माणुसकीचं दर्शन दाखवत राजकारण केलं. ते बऱ्याच वेळा माझा आणि भाऊंचा संवाद सुद्धा जवळजवळ सहा ते सात वर्ष आला. त्या सहा सात वर्षामध्ये ज्या ज्या वेळा एखाद्या कामासाठी भाऊ यायचे त्यावेळा त्याच्यामध्ये परोपकाराची भूमिका कायम त्यांची असायची आणि एखाद्यासाठी काम करताना त्यासाठी काम करून घेण्याची जी एक वेगळी पद्धत भाऊंची होती. कित्येक वेळा भाऊ तासच तास माझ्या त्या खुर्च्या त्या कोचवर बसून ते काम मार्गी लावल्याशिवाय जायचं नाही. एखादा कुठला त्यांचा कार्यकर्ता असेल, शेतकरी असेल, त्यांच्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने धडपडणारा असा एक नेता आपल्याला जवळजवळ पाच वर्षापूर्वी सोडून गेले आणि त्यानंतर त्यांची जागा भक्कमपणे राहुल आप्पा सांभाळतायत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनीही कामकाज ठेवलंय. खरं तर अशी माणसं जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला असं म्हणलं जातं आणि अशीच माणसं चांगली आहेत त्यांना खरं तर परमेश्वर आपल्याकडे लवकर नेतो. आणि असंच भाऊंच्या बाबतीत झालं म्हणलं तर फारसं वावगं ठरणार नाही, कारण तसं त्यांचं काय म्हणजे अगदी वार्धक्यानं निधन झाले अशी काही भूमिका नव्हती. त्यांचं तसं निधन लवकर झालं. आपल्या आपल्याला अजून त्यांची सर्वांनाच आवश्यकता होती, त्यांच्याकडून आपल्या सर्वांची चांगली सेवा घडत होती, पण परमेश्वराने त्यांना आपल्यातून नेलं. पण त्यानंतर आप्पारूपी भाऊ आपल्याला मिळालेले आहेत आणि आप्पाही अतिशय चांगलं काम कित्येक दिवसापासून करतायत. कारण मी पाठीमागच्या पाच सहा वर्षामध्ये आप्पांना बदलताना बघितलं.
आणि त्यांच्यामधला जो बदल पहिल्या वर्षापासून आज पाचव्या सहाव्या वर्षी झालाय तो अतिशय मोठा बदल आणि तो भाऊंच्या दिशेने झालेला बदल आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये भाऊंची उणीव आपल्याला भरून काढणं अत्यंत अडचणीचं असतं, कारण एका माणसाची जागा दुसऱ्याने घेणं हे शक्य होत नाही, पण ती भरून काढण्यासाठी आप्पा प्रयत्न करतील आणि निश्चितपणे आपण सर्वजण आप्पांच्या समवेत त्यांच्या या भाऊंच्या कार्याप्रती कायमस्वरूपी आपण त्यांच्या समवेत राहू असंच या निमित्तानं म्हणतो. मी परत एकदा भाऊंना मनपूर्वक विनम्र अभिवादन करतो आणि आज या कार्यक्रमासाठी आदरणीय भैयासाहेब आलेले आहेत. बऱ्याच दिवसानंतर भैयासाहेबांनाही भेटतोय, तर भैयासाहेबांचंही मी या निमित्तानं या स्वागत करू नये पण त्यांनाही धन्यवाद देतो की ते आज इथं आल्यात आणि थांबले.
बाकी भाऊंच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे पांडुरंग कारखान्याचे कार्यकारी संचालक कुलकर्णी साहेब,
किती पाहिजे बस नाही नाही थांब सगळं आहे.
म्हाळुंगचे नगराध्यक्ष चौधरी, या ठिकाणी उपस्थित असणारे राहुल आप्पा, रावा अण्णा, मौला चाचा, माळखांबे माळखांबेचे या ठिकाणी उपस्थित असणारे ग्रामस्थ व आजूबाजूच्या गावातून उपस्थित असणारे सर्व
कोणते
सर्व सन्मान्य म्हाळुंग श्रीपूरमधनं उपस्थित असणारे सर्व नगरसेवक, सर्व प्रतिष्ठित मंडळी,
काय म्हणता?
या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच
होय होय, झालं थोडा वेळ म्हणते, तरी पण बघून घेतो म्हणते.
भाऊवर प्रेम करणारे सर्व ग्रामस्थ,
प्रोग्राम प्रोग्राम नाही नाही काल केला होता फोन, ते प्रोग्रामच्या पुढे करतो वर्षाला करतो.
पाचवी पुण्यतिथी आज होत असताना भाऊला मानणारा वर्ग या पंचक्रोशीतील आहे. आणि मी माझा जेवढा भाऊचा संबंध आला, राहुल आप्पाचा जरा नंतर खरं तर संबंध आला, पण सुरुवातीला म्हाळुंग गावामध्ये ज्यावेळेस मतदारसंघ बदललेला होता त्यावेळेस टोकाच्या दोन पार्ट्या होत्या म्हाळुंग,
नाव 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 काय म्हणलं पाहुण्याचं? कदम. कार्यक्रम कार्यक्रम करतो.
आणि या दोन टोकाच्या पार्ट्या, एक आबाची पार्टी आणि एक भाऊची पार्टी, आणि या दोन पार्ट्यांचं कधी समोर एकत्र येणं वगैरे ही कधी प्रकार नव्हता. पण आम्ही त्यावेळेस भाऊला विनंती केली की भाऊ आता सगळ्यांची आपल्याला भेट घ्यावी लागणार, आणि भाऊनी एका मिनिटात तयारी दर्शवली की बाबा आमचं काय असेल ते आम्ही सोडून सगळे आम्ही बरोबर यायला तयार आहे. आणि त्या वेळेचा प्रसंग म्हणजे दोन्ही पार्ट्याची प्रमुख माणसं माझ्याबरोबर भाऊ असतील आणि दुसऱ्या पार्टीचे आबा असतील, कधी एकत्र न येणारी सुद्धा एकत्र आली भाऊमुळं. भाऊनी तशी सकारात्मक भूमिका ठेवली आणि टोकाचा विरोध सुद्धा बाजूला ठेवून वेळ प्रसंगी तडजोड करायची भूमिका भाऊनी ठेवली. पण भाऊच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये एक गोष्ट जाणवली की म्हाळुंग श्रीपूरमध्ये जो गोरगरीब समाज आहे आणि जो गोरगरीब ग्रामस्थ आहे तो बऱ्यापैकी कुंडलिक भाऊच्या मागं ठामपणे असायचा. आणि ह्या सगळ्या सामान्य जनतेच्या जोरावरती भाऊची कारकीर्द आणि भाऊचं कामकाज सगळं चालू होतं. आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जितका आमचा संबंध आलाय तितक्या सगळ्या गोरगरिबाची कामं दादांकडे घेऊन येण्याचं काम आदरणीय भाऊनी त्यावेळेस केलेलं होतं. आणि खऱ्या अर्थाने ह्या सगळ्या सामान्य कुटुंबातल्या गोरगरीब जनतेने आता झालेल्या विधानसभेमध्ये सुद्धा म्हाळुंग श्रीपूरचं खरं तर मनापासून आभार मानायचं आहे, कारण तुम्ही सगळ्यांनी चांगल्या पद्धतीचं मताधिक्य दिलंय, साडेतीनशे मताचा लीड दिलाय
दुपारी मग पाच सात वाजता काहीतरी इंजिन घेऊन घेतले नाही केले ना
आणि एवढं चांगलं सहकार्य आपण आतापर्यंत केलेलं करत असताना आपण केलेल्या चांगल्या गोष्टी आठवतो आणि तशा पद्धतीचं करण्याचा प्रयत्न करतो.
व्हॉट्सअपला दिली म्हणा. बरं ठीक आहे, ठीक.
त्यांनी केलेल्या कामाचा आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि पुण्यस्मरणाच्या दिवशी आपण एखादं चांगलं समाज उपयोगी कार्य करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करतो.
मग काय सांगतो.
आता चाचांनी सांगितलं की पुढच्या वेळेस आम्ही या ठिकाणी इंदुरीकर महाराजांचं व्याख्यान या ठिकाणी ठेवणार आहे. आणि अशाच पद्धतीनं ज्या माणसाने आयुष्यभर समाजासाठी काम केलंय आणि त्यांचं पुण्यस्मरण करत असताना आपण
हां हां बरोबर. हम्म, हम्म.
लोकांच्या हिताची कामं आणि अशा पद्धतीचं समाज उपयोगी काम या पुण्यतिथीच्या निमित्ताने पुढच्या काळात करावं एवढीच या निमित्ताने सर्व संयोजकाला विनंती करतो. आणि पुढच्या कालावधीमध्ये जी जी काय सहकार्य या सगळ्या भाऊच्या ग्रुपला लागणार आहे ते शंभर टक्के आमच्याकडून केलं जाईल एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि आपण या निमित्ताने आवर्जून बोलवल्याबद्दल संयोजकाच्या या निमित्ताने मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
घेऊन जायचंय.
तर राहुल आप्पा रेडे पाटील यांच्याशी सर्व पंचक्रोशीतील लोक त्यांच्या सम संपर्कात राहून राहुल आप्पा ही चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि ज्या अडचणी आहेत त्या अडचणीला साम.